नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता वाजले आहे सकाळचे 6 आणि बाहेर बघा किती छान ऊन पडलं आहे. फायनली 3 दिवसानंतर सूर्यदेवाने हजेरी लावली आहे. काल आम्ही जवळजवळ इथे 7 वाजता पोचलो. घरातून आम्ही 3:30च्या आसपास निघालो होतो. तेव्हा पण वेदर काही एवढं खास नव्हतं. इथे पोचलो आणि इतकं ऑन the way येताना इतकं सुंदर व्ह्यू होता, खूप सुंदर होता. ते तर शब्दात काही सांगता येणार नाही, पण त्याच्या काही क्लिप रेकॉर्ड केल्या आहेत मी, ज्या मी अपलोड करीनच. त्याच्यानंतर थोडं इकडचं एक्सप्लोअर केलं आम्ही. आमचा डिनर वगैरे झाला आणि फारच थकलो होतो, त्याच्यामुळे आम्ही 10-10:30पर्यंत आम्ही झोपून गेलो सगळे. त्याच्यामुळे कदाचित मला आता लवकर जाग आली आहे. तर आता मी पण आवरते माझं ब्रेकफास्ट वगैरे करते. मुलं झोपली आहेत अजून आणि मग जसं होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. चला.
मी सकाळी लवकरच उठले होते म्हणून मी सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर पडले. इतकं छान ऊन पडलं होतं, मस्त असा थंड वारा होता, पण खूप प्लेझंट क्लायमेट होतं. तर हे कॅरेव्हॅनच्या बाहेर आमची कार उभी आहे. खूप इनफ स्पेस आहे प्रत्येक कॅरेव्हॅनच्या बाहेर, म्हणजे तुम्ही आरामात इथे चेअर वगैरे पण आणून इथे बसू शकता, गाडी पार्क करू शकता. प्रायव्हसी व्यवस्थित आहे. आमच्या कॅरेव्हॅन हाऊसपासून एक मला वाटतं 5-7 मिनटाच्या अंतरावरच बीच होता. तर मी सगळं आजूबाजूचं बघत, एक्सप्लोअर करत चालत चालत निघाले होते. किती सुंदर वाटतंय, इतका छान सूर्यप्रकाश येत होता ना, इतकं प्रसन्न वाटत होतं. पक्ष्यांचा छान किलबिलाट ऐकायला येत होता, त्यामुळे अजिबात दमल्यासारखं वाटत नव्हतं आणि खरं तर चालायला फार मजाच येत होती असं मला वाटतं. निवांत.
आणि फायनली मी बीचवर पोचले होते. मला तर <laughs> असं वाटत होतं ते प्रायव्हेटच बीच आहे, कारण एवढ्या सकाळी वॉकला पण जास्त माणसं नव्हती, क्वचितच 2-3 माणसं मला दिसत होती. आणि पाण्याला ओहोटी असल्यामुळे पाणी तर फार दूरपर्यंत दिसत होतं. बीच नेहमीप्रमाणे क्लीन होता आणि इतकं सुंदर वाटत होतं आभाळ बघायला, निळसर, आणि दूर दूर तक आपण चालत जाऊ इतकं छान वाटत होतं. आणि सूर्यदेवाची हजेरी, खूप सुंदर दृश्य होतं ते. आता मी घरी परत आले आणि आम्हाला लगेचच निघायचं होतं स्विमिंगसाठी. आज आहे शनिवार आणि सकाळी आम्ही बाहेर पडलो होतो, कारण आमचं स्विमिंगचं सेशन होतं. इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांसाठी, पण आम्ही लास्ट मोमेंटला बुक केल्यामुळे आम्हाला फक्त इंडोर स्विमिंगचंच ऑप्शन मिळालं होतं. तर आता वाजले आहेत, मला वाटतं एक मिनिट, 12:30 वाजले आहेत आणि मी आता इथे बनवते आहे जेवण. तर जेवणामध्ये मी बनवलं आहे वरण भात लावला आहे आणि हो, वरण भात आहे फक्त आणि बटाट्याची भाजी मी बनवते आहे. आणि अरिन आणि आर्या बाहेर खेळत आहेत. एक मिनिट मी दाखवते. इथे भात करायला ठेवला आहे आणि कुकर लावला आहे. आणि इथे आहे असं वेदर. मागे तुम्हाला शिट्टी ऐकायला येईल तो बघा. अरिन बघा बाहेर कुत्र्यात तर त्याला फार आवड आहे, <laughs> खेळतोय. आणि आर्या इथे. तर आता आम्ही जेवून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. काय जेवण वगैरे करून थोडा आराम वगैरे केला आम्ही आणि एक 4-4:30च्या आसपास आम्ही परत बीचवर आलो आहोत. आणि आता सोबत आहे अरिन आणि आर्या.
आता जरा बऱ्यापैकी लोक दिसत आहेत आजूबाजूला. <laughs> इथे नंतर 6, 6:30पासून परत दुसरे एंटरटेनमेंटचे प्रोग्राम चालू होणार, तर आम्हाला ते पण बघायला जायचं आहे, म्हणून आम्ही थोडं लवकरच आलो बीचवर. आणि इथे दोघंजणं छान एन्जॉय करतायत. आणि हा असा व्ह्यू आहे. आभाळ तर मोकळा आहे, पाऊस तर नव्हताच, ते खूप चांगलं झालं पाऊस नव्हता. आणि आम्ही इव्हेंटला आता पोचलो आणि छान आम्ही इव्हेंट एन्जॉय केला. लहान मुलांचे डान्स वगैरे होते, सॉंग्स होते, बिअर मेकिंग, पेंटिंग अशा भरपूर ॲक्टिव्हिटीज होत्या. तर आम्ही छान एन्जॉय केलं आणि आमचा डिनर वगैरे पण झाला आणि नंतर थोडं फ्रेंडसोबत टाईम स्पेंड केला. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
It's not unusual, it happens every day. No matter what you say, you know it happens.